AWAZ कसमादेचा. घराघरात टपाल वाटणारे पोस्टमन आणि त्यांचा युनिफॉर्म, त्यांची सायकल हे सगळेच काळाच्या ओघात दृष्टीआड झाले असले तरी आमच्या जुन्या पिढीनं प्रामाणिकपणे समाजापर्यंत टपालच नव्हे तर फिटनेस सुद्धा पोहोचवला. म्हणून पोस्टमनच्या सेवा कार्याशी सतत कृतज्ञता ठेवली पाहिजे, असं मत तालुका पोस्ट ऑफिस व्यवस्थापक साहेबराव म्हसदे यांनी व्यक्त केले. फिट इंडिया नवी दिल्ली व स्पोर्ट अथॉरिटी रिजनल सेंटर मुंबई यांच्या मार्गदर्शनानं बागलाण सायकल फाउंडेशन मार्फत राईड विथ पोस्टमन हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सायकल फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक सोनवणे होते. आज डिजिटल युगात संदेशवहनाचे अनेक साधनं उपलब्ध असली तरी टपालाचं महत्त्व आजही टिकून आहे. सध्या पोस्ट कार्ड व आंतरदेशीय कार्ड वगळता सर्व टपाल व्यवस्था पूर्वीसारखी टिकून आहे. पूर्वीच्या काळी भावनात्मकदृष्ट्या एकमेकांना जवळ आणण्याचं काम पोस्ट कार्ड करत असे. यावेळी सायकल फाउंडेशनच्या वतीनं पोस्टमनच्या सेवा कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. सर्व पोस्टमन यांचा फाउंडेशनच्या वतीनं गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ऋषिकेश पगार, विशाल फसाले, रोहित निकम, किरण निकम, अरुण वाघ यांनी पूर्वीसारखं गळ्यात खाकी थैला घालून गावातून सायकल रॅली काढली. याप्रसंगी सायकल फाउंडेशनचे दीपक सोनवणे, राष्ट्रीय सायकलपटू हिरामन अहिरे, महेंद्र महाजन, रवींद्र भदाणे, बाळासाहेब देवरे, शांताराम देवरे, प्रकाश देवरे, गणेश जाधव, अनिल सोनवणे, नरेंद्र भदाणे, गौरव गांगुर्डे, विजय सोनवणे, प्रभाकर सोनवणे, बाळू देवरे, ईशान भदाणे, मानस सोनवणे, पारस सोनवणे, अथर्व सोनवणे, तनिष्क सोनवणे आदींसह सायकलिस्ट उपस्थित होते. महेंद्र महाजन सूत्रसंचालन करून आभार आभार मानले.